सिन्नर तालुका तसेच नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे धडाडीचे व नेहमी समाज उपयोगी उपक्रम राबवणारे बारगाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी यांनी नुकतेच नाशिक महानगरपालिकेतील नाशिक रोड विभागीय अधिकारी म्हणून नियुक्त झालेले समाज बांधव संजय रतन गोसावी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करून सर्व कर्मचारी वर्गाला मास्क व सॅनिटायझरचे वाटप केले.
दत्तात्रय रामचंद्र गोसावी या नावाची सिन्नरला वेगळी ओळख देणे गरजेचे नाही, कारण नेहमी विविध सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे दशनाम गोसावी समाजाच्या कुठल्याही उपक्रमात अग्रक्रमाने सहभाग नोंदवणारे व्यक्तिमत्व आहे. आपल्या समाजातील विविध व्यक्तिमत्वाच्या कार्याला आणखी प्रोत्साहन मिळावे यासाठी ते नेहमी बांधवांचे मनोबल वाढवण्याचे काम करीत असतात. नुकतेच त्यांनी नाशिक महानगरपालिका अंतर्गत असणाऱ्या नाशिक रोड येथील उपायुक्त कार्यालयात विभागीय अधिकारी म्हणून रुजू झालेले संजय रतन गोसावी यांचा शाल श्रीफळ मिठाई देऊन स्वागत करत सन्मान केला आहे व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी येथील सर्व कर्मचाऱ्यांना मास्क सॅनिटायझर भेट म्हणून देण्यात आले. यावेळी नाशिक रोड परिसरातील नगरसेवक रमेश धोंडगे, पत्रकार सुखदेव भालेराव, आदर्श शिक्षक पुरस्कार्थी शिक्षक योगेश गोसावी, दशनाम गोसावी समाधी बचाव जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. यावेळी मनपा विभागीय अधिकारी संजय गोसावी यांनी देखील दत्ता गोसावी यांच्या समाजकार्याचे तोंड भरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी आमच्या दशनाम समाजाचे सिन्नर तालुका अध्यक्ष, बीजेपीचे अध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी, पत्रकार, समाजसेवक, सर्वांना हवेविषयी असणारे दत्ताभाऊनी आज आज आमच्या कार्यालयामध्ये येऊन मी समाज बांधव असल्यामुळे मला विभागीय अधिकारी या ठिकाणी काम करण्याची संधी दिली माननीय आयुक्त साहेब आणि आमच्या विभागातल्या सर्व नगरसेवकांनी. त्याकरता नगरसेवकांचे आणि प्रशासनाचे आणि एक समाजाचा घटक म्हणून त्यांनी आज या ठिकाणी मला शाल आणि पुष्पगुच्छ देऊन मला त्यांनी सन्मानित केलेलं आहे. तर त्यांनी सन्मानित केल्याबद्दल मी त्यांचा तर ऋणी आहे. तर या ठिकाणी आमचे मित्र आणि शिवसेना ज्येष्ठ नगरसेवक माननीय आडी धोंडे साहेब तात्या नगरसेवक हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या हस्ते आणि दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या हस्ते त्यांनी मास्क आणि सॅनिटायझर या ठिकाणी आम्हाला देऊन आमच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी वाटप केलेलं आहे. आणि असंच काम हे दत्तात्रय रामचंद्र गोसावी आमचे समाज बांधव पूर्ण जिल्हाभर करत आहे.
त्यांची जेवढी स्तुती करावी तेवढी कमी आहे. ते समाजाचं काम तर करताच आहे, पण इतर देखील समाजाचं काम ते करत असतात. कोणी पोलीस स्टेशनमध्ये कोणी एखादा नवीन अधिकारी हो, समाजाचा हो, समाज बांधव हो, सर्वांची सर्व मिसळून वगैरे राहून चांगलं काम करताय. त्यांच्या कामाला मी देखील शुभेच्छा देतोय. आणि त्यांनी मला आज जे उपक्रम केलेलं आहे माझं हे करून, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी व्यक्तिशः माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तसेच नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचा मी सेक्रेटरी, महाराष्ट्र राज्याचा मी सेक्रेटरी समाजाचा, मी समाजाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्या आणि सर्व आमच्या नाशिक महापालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं कर्मचाऱ्यांच्या वतीनं याच्याकरता करतो की त्यांनी आज या ठिकाणी मास्क वाटप केलेलं आहे आणि मास्कचा आज या कोविड याच्यामध्ये फार आवश्यकता आहे, तर ती म्हणून त्या ठिकाणी मी या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी त्यांचा वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल देखील आभार मानतो. या ठिकाणी योगेश भाऊ गोसाई पत्रकार आहे, नंतर हा साप्ताहिक या ठिकाणी साप्ताहिक स्वराज्य आंदोलन या साप्ताहिकाचे सुखदेव लक्ष्मण भालेराव साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आणि आमचे बंधू आर डी दादा धवळे हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्यांनी देखील आम्हाला कौतुकाची थाप दिलेली आहे, त्यांचा देखील मी माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो. आणि आणि दत्ता गोसावीच्या कामकाज असंच चांगलं हो, तालुका लेवल आज काम आहे, जिल्ह्यावर काम हो, आणि त्यांचं आपण योगायोगाने समाजात नाव ते करत करत असताना समाज देखील नाव निघत आहे, तर अत्यंत चांगला उपक्रम आहे, त्यांना देखील मी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सिन्नरचे तालुका अध्यक्ष दशनाम गोसावी समाजाचे एक धडाडीचे काम करणारे पत्रकार दत्तात्रय संजय गोसावी व त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी स्वराज्य आंदोलनाचे सुखदेव सुखदेवजी भालेराव तसेच त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी यांनी आज नाशिक रोड विभागीय कार्यालयात येऊन आमचे धडाडीचे विभागीय अधिकारी संजयजी गोसावी साहेबांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आणि या ठिकाणी सॅनिटायझर आणि मास्क वाटप कर्मचाऱ्यांना त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक काम करत असताना सामाजिक जी बांधिलकी आहे ती भाऊंनी अत्यंत चांगल्या प्रकारे सिन्नरमध्ये उत्तम काम त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये करत आहे. भारतीय जनता पार्टीचं ते काम करतात. ते मी पुढील त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देईल. तुमच्या हातून असेच आपल्या समाजाची व इतर समाजाची आपल्या हातून सेवा घडो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च पुन्हा तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, ओम नमो नारायण. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे आपल्या समाजाचे दशनाम गोसावी समाज समाजाचे पदाधिकारी म्हणजेच आपले दत्ता भाऊ गोसावी सिन्नर दत्ताभाऊ गोसावी यांनी आज या ठिकाणी महानगरपालिकेचे आपले धडाडीचे कार्यकर्ते व एक उपक्रमशील अधिकारी म्हणून ज्यांचं नाव आपण नेहमी घेतो असे संजय रतनगीर गोसावी साहेब यांच्या सत्कारासाठी आपण या या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी दत्ताभाऊ गोसावी यांनी या ठिकाणी मनपा कर्मचाऱ्यांसाठी सॅनिटायझर व मास्क याचे देखील या ठिकाणी वाटप केले. सध्याच्या काळात कोरोनाच्या या भीषण परिस्थितीमध्ये या गोष्टींची गरज आहे आणि दत्ताभाऊ हे ती सेवा जी आहे, आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा, ही त्यांच्या कार्यातून ही नेहमीच आपल्याला दिसून येत असते व ती सेवा अखंडपणे चालत असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरसेवक व नाशिक रोडचे धडाडीचे कार्यकर्ते व निर्भीड असे नगरसेवक रमेश धोंगडे साहेब पण या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे संपादक सुखदेव भालेराव, स्वराज आंदोलन साप्ताहिक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. यांनी देखील संजय रतनगीर गोसावी साहेब यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. व तसेच दत्ताभाऊ गोसावी जे काही कार्य या ठिकाणी करत आहेत, समाजासाठीच नाही तर इतर बांधवांसाठी पण जे काही कार्य करत आहेत ते खरंच अतिशय उल्लेखनीय कार्य आपण दत्ताभाऊ या ठिकाणी करत आहात. आपले कार्य हे असेच चालवत राहो, आपल्याला उत्तम आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व
क्रांतिकारी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रतिमा पाण्यात तीही रांगोळीने काढून अनोख्या पद्धतीने अभिवादन करणारे नाशिक येथील ब्रह्मा व्हॅली पब्लिक स्कूलमधील भूगोल विषयाचे शिक्षक योगेश गोसावी यांना या कलाकृतीने Global Gold Talent Book of Record हा मान मिळवून दिल्याने बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांचा शाल, श्रीफळ, मिठाई देऊन सत्कार केला आहे.
कायमच आपल्या लघुचित्रपट लेखनातून तसेच समाज प्रबोधनात जमेल तसे योगदान देणारे चित्र रेखाटन लेखक, रांगोळी रेखाटन अंगी असलेल्या कलेतून नेहमी विविध संदेश देणारे म्हणून राज्य व राज्याबाहेर आपली वेगळी छाप सोडणारे नाशिकमधील ब्रह्मा व्हॅली पब्लिक स्कूलमधील भूगोल या विषयाचे शिक्षक योगेश दिनकर गोसावी हे पुन्हा एकदा चर्चेत आले असून त्यांनी नुकतेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे चित्र तेही पाण्यात रांगोळीने काढून सर्वांना अचंबित केले आहे. त्यांच्या या कलाकृतीची दखल घेत त्यांना Global Gold Talent Book of Record हा सन्मान मिळाला असून आठ इंच व्यासाच्या भांड्यात रांगोळीने पाण्यात चित्र साकारण्याचा हा जगातील पहिला प्रयोग त्यांनी केल्याने सर्वत्र त्याची चर्चा होत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या या कलाकृतीचा सन्मान करण्यासाठी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी त्यांची भेट नाशिक येथील महानगरपालिकेत घेत त्यांचा शाल, श्रीफळ, मिठाई देऊन त्यांना शुभेच्छा देत सन्मान केला आहे. या प्रसंगी त्यांच्या समवेत दशनाम गोसावी समाधी बचाव समिती नाशिक जिल्हा अध्यक्ष कैलास गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार एकवीस रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त पाण्यात रांगोळी काढण्याचा मी एक मानस केलेला होता. त्याप्रमाणे पाण्यामध्ये रांगोळी काढून मी त्या थोर क्रांतिकारक म्हणजेच आपले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना अभिवादन केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हटलेले आहे की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचे आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. याप्रमाणे या उक्तीप्रमाणे मी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची पाण्यात रांगोळी काढली. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या काळे पाणी या पुस्तकातून ही मला प्रेरणा मिळाली होती. तब्बल सहा ते सात तास मला या रांगोळी काढण्यासाठी लागले. आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे दशनाम गोसावी समाजचे पदाधिकारी व धडाडीचे कार्यकर्ते दत्ताभाऊ गोसावी सिन्नरकर यांनी आज या ठिकाणी माझा नाशिक मनपा विभागीय कार्य कार्यालयात बोलावून त्या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच या ठिकाणी स्वराज आंदोलन साप्ताहिकाचे संपादक सुखदेव लक्ष्मण भालेराव हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे S C N nine news यांनी पण माझ्या कार्याची जी दखल घेतली आहे त्याबद्दल मी त्यांचे पण मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.